नमस्कार मंडळी, भाजपा आमदार सुरेश धस यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाविषयी बोलताना धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली होती. यावेळी बोलताना त्यांनी रश्मिका मंदाना, सपना चौधरी आणि प्राजक्ता माळीचंही नाव घेतलं. प्राजक्ता ताई माळीसुद्धा आमच्या परळीत येतात. परळीचा हाही एक पॅटर्न आहे, असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलं. प्राजक्ता माळीबाबत असं वक्तव्य करणं त्यांना महागात पडणार आहे. सुरेश धस यांच्या या वक्तव्यानंतर प्राजक्ता माळीने पत्रकार परिषद घेत तिची बाजू मांडली. अभिनेत्रीने त्यांच्याविरुद्ध महिला आयोगाकडे तक्रार केली. शिवाय कायदेशीर कारवाई करणार असल्याचंही तिने म्हटलं. सुरेश धस यांना उत्तर देताना प्राजक्ताने करुणा मुंडे यांनाही सुनावलं. करुणा मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी व्हिडिओमध्ये प्राजक्ताचं नाव घेतलं होतं. प्राजक्ताने पत्रकार परिषदेतून त्यांना प्रश्न विचारला, करुणाताईंना मी सांगू इच्छिते की तुम्ही स्वतः एक महिला आहात. महिलांना होणारा त्रास तुम्ही समजू शकता. या पुरुषप्रधान संस्कृतीत महिलाच महिलांच्या बाजूने उभ्या राहिल्या नाहीत आणि चिखलफेक करत राहिल्या तर कसं होणार? मी सांगू इच्छिते की तुम्हाला माझ्याबद्दल मिळालेली माहिती अत्यंत चुकीची आहे. यापुढे कुठेही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय तुम्ही असं वक्तव्य करणार नाही. महिलांच्या बाबतीत तुम्ही संवेदनशीलपणे बोलाल अशी आशा आहे, असं प्राजक्ताने म्हटलं. करुणा मुंडेंनी केलेल्या वक्तव्याप्रकरणी प्राजक्ताने त्यांना नोटीसही पाठवल्याचं म्हटलं आहे. मी विनंती करते, तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी महिला कलाकारांची नावं घेणं बंद करा. हे महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभत नाही. सुरेश धस यांनी विनम्रपणे माझी माफी मागावी. मी आज महिला आयोगाकडे तक्रार केली आहे. त्यांनी योग्य ती कारवाई करावी. मी देखील कायदेशीर कारवाई करत राहीन. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना मी विनंती करते, माझी आई झोपलेली नाही. माझ्या भावाने सगळे सोशल मीडिया अकाउंट डिलीट.